Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. आज बुधवारी अहमदनगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलाच्या खाली म्हणजे चांदणी चौकामध्ये भीषण असा अपघात झालेला आहे. एक जी ट्रक आहे ती उड्डाणपुलावरून पुण्याच्या दिशेने जात असताना हा अपघात झालेला. उड्डाणपुलाच्या खाली ही ट्रक पडलेली आहे. या ठिकाणी बचाव कार्यामध्ये राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. सर, काय सांगाल, भीषण अपघात झालेला आहे, घटना झाल्यानंतर तुम्ही तात्काळ इथे दाखल झाले, काय नेमकं परिस्थिती होती?
खरं तर आज दुपारी 4:30 4:45च्या दरम्यान औरंगाबादकडून या भागात पुण्याकडे किंवा सोलापूरकडे जाणाऱ्या या स्टेट बँक चौकाच्या थोडं पुढं अचानकपणे खरं तर उड्डाणपूरून एक गाडी खाली आली. औरंगाबादचं पासिंग आहे MH 20 CG 6450 ही ट्रक होती. त्यामध्ये PVC pipes भरलेले आहेत. मला असं वाटतं की अचानकपणे जेव्हा पाऊस चालू असतो, रस्त्यावर चिकन असतं, मोठमोठे टायर असतात, त्या टायरला जेव्हा चिकन माती असते आणि तो ट्रक किंवा ती गाडी जेव्हा रस्ता ओलांडत असते किंवा रस्ता क्रॉस करत असतो आणि थोडा जेव्हा पाऊस असतो तर डेफिनेटली त्या गाड्या स्लिप होण्याची शक्यता जास्त असते. आता नेमकं ह्या उड्डाणपुलात झालं काय असेल असं माझं वैयक्तिक मत आहे की जेव्हा मोकळा रोड सोडून गाडी जेव्हा उड्डाणपुला जाते तेव्हा गाडीचा थोडा स्पीड वाढलेला असेल आणि स्पीड वाढल्यानंतर जेव्हा कॉर्नर असतो तेव्हा कॉर्नरला स्पीड कमी करायचं खरं ते ड्रायव्हरचं कर्तव्य असतं, पण चुकून त्याच्याकडे ते झालं नसेल, त्यामुळे मोठे टायर माती, त्यामुळे गाडी 100% स्लिप झाली असेल, त्यामुळे खाली आली असेल.
अपघात झाला, अपघात झाल्यानंतर तुम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलात, काय नेमकं परिस्थिती होती, किती जण जखमी झाले यामध्ये?
खरं तर अपघात झाल्यानंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष ढाकणे असतील किंवा या ठिकाणी जेव्हा लोखंडे असतील किंवा आमचे गोरे असतील किंवा इतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी मंडळी आहे त्यांना जेव्हा ही कल्पना असं माहिती मिळाली तेव्हा ताबडतोब या ठिकाणी ते आले आणि साहजिकच त्यांनी पोलीस लोकांशी सुद्धा या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला. ताबडतोब खरं तर ट्रेन या ठिकाणी आला, तो जो ट्रक होता तो जो साईडला पडला होता तो उचलल्यानंतर त्यामध्ये त्यांना दोन लोक दिसले आणि त्या दोन लोकांना ताबडतोब या मंडळीने या ठिकाणी साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे.
नक्कीच आज बुधवारची ही घटना आहे, सायंकाळी 4 वाजता सदरची ही घटना झालेली आहे. राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहे घटनास्थळी तात्काळ त्यांनी धाव घेतलेली आहे. आता आपण त्या ठिकाणी आहे. आता आपण पाहू शकतो की उड्डाण पुलाचा जो पट्टा होता तो तोडून ती ट्रक आहे ती खाली कोसळलेली आहे. या ठिकाणी मोठं ट्रकचं असं नुकसान झालेलं आहे. घटनास्थळी या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी देखील केलेली आहे. बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये जो ट्रक चालक होता तो गंभीर असा जखमी झालेला आहे, तर एक जण मयत झालेला अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ही घटना समजतात तात्काळ घटनास्थळी भिंगार कॅम्पचे जे पोलीस आहे ते या ठिकाणी आलेले आहे आणि पाहू शकतो की नागरिकांनी ही घटना पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. nagar news 24 साठी निलेश आगरकर, ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.